नमस्कार मित्रांनो, मी आहे संदीप आगाव. तर मित्रांनो, आपल्या फार्मवरती ही मर होत होती. तर अ, बघू शकता, ही जी मर आहे ती लिव्हरची मर आहे आणि लिव्हरची मर असेल तर किडनीला सूज येते आणि लिव्हर पण खराब होत असतं. जर लिव्हरचा प्रॉब्लेम आला तर आपण ही मेडिसिन यूज करत असतो. Mytox ही मेडिसिन आहे, ह्या कंपनीचं मेडिसिन आहे पोल्ट्रीचं. जर अ, कोणाला घ्यायचं असेल तर खाली लिंक दिली आहे डिस्क्रिप्शनमध्ये, ते जाऊन तुम्ही क्लिक करून ते मेडिसिन घेऊ शकता. फ्लिपकार्टला उपलब्ध आहे, अमेझॉनला पण उपलब्ध आहे. बेस्ट क्वालिटीचं आहे आणि आपण मेडिसिन यूज करतो आपल्या फार्ममध्ये, त्याच्यामुळे तुम्हाला सजेस्ट करतोय. आणि हे जे मेडिसिन आहे ते बारा दिवसाच्या पुढे दिलं जातं आणि त्याचा रिझल्ट पण चांगला आहे. त्याच्यामुळे जर कोणाला घ्यायचं असेल तर नक्की घेऊ शकता. Mytox बघून घ्या, क्वालिटीचं चांगलं आहे म्हणून आपण सजेशन देतो. आणि ह्या ज्या कंपनीचं मेडिसिन आहे ते भरपूर सारे मेडिसिन आहे, चांगल्या क्वालिटीचे असतात आणि आपल्या आपण आपण आपल्या फार्ममध्ये यूज करत असतो. त्याच्यामुळं जर कोणाला घ्यायचं असेल तर अं, चांगल्या क्वालिटीचं मटेरियल वापरा आणि चांगल्या क्वालिटीचंच रिझल्ट घ्या. धन्यवाद.